मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे. आणि मुलगा आमचा बघा काय करतो आहे. आमचा मुलगा मस्त काय प्यायला रे?
बोलमिता
फक्त बोन रेटा त्याच्यासोबत काहीच नाही?
नाही
काय प्यायला? बॉन्ड्रेटा प्यायला का दूध प्यायला?
दूध पिऊन बोलमिता पिऊन
हा, तू काय करायली ग?
चपाती आहे.
तर चपाती होत आहे. भाजी काय करणार आहे ग?
काहीच नाही.
अरे भूक लागली ना. ओ आज क्या खाने में है यार काही सांगितलंच नाही.
काहीच नाही भाजी.
तर अभ्यास चालू होणार आहे. हे दोन मेवणीचे हे माझ्यावाले. आता मुलगी येते लवकरच. तर अभ्यास चालू होणार आहे. म्हण रे अ आई.
अ आ इ ई उ ऊ ऐ औ औ औ औ अम आ.
तर बघा मुलांनो हा नववीला झालाय घोडा. ह्याला अजून अ आ इ ई येत नाही. तुम्हाला येत असेल तर नक्की कमेंटमध्ये यस टाका.
माझ्या पप्पाला येते या पप्पा मोठे येत सगळं येते
हम्म. आता हा हे तू म्हणून दाखव रे.
अ आ इ ई उ ऊ ए I औ अम आ
तर ह्यांना थोडी म्हणलेले आहे एक अक्षर सोडून दिलेलं आहे. तुला येतंय का रे? म्हण रे.
अ आ अ आ I E E उ ऊ ओ अ आ ई
इकडे ये, इथे ये. हम्म, म्हण.
अ अ आ इ उ उ अ ए अ आ इ उ उ ए औ अम आ।
उ ऊ ए ए I I औ औ कौ कौ कम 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 कौ
तर ह्यांना बी एक चांगल्या प्रकारे म्हणलेला आहे पण थोडस चुकला. आज सुरुवात आहे आजपासून ह्यां- ह्यांची ताऱ्यावरची कसरत घेत आहे.
बोल डोंगरावर चलणे बोल डोंगरावर भालणे
आणि डिस्टर्ब करण्यासाठी आमच्या घरचे आलेले
टी I M E होय
काय विचारायले काय आले
आहे. काय म्हणली?
पप्पा काय आहे
ही बघा ही चिमुकली. अरे बापरे. हे हुशार आहे पण पा टीव्ही चालून आल्यामुळे उशीर झालेला आहे.
पारुशी
काय? अगं बोल की.
काय नाही.
नाही काहीच नाही का? यांचा अभ्यास चालू आहे.
आज मम्मी मम्मी की शादी
हे मिस्टर राजवीर हे मिस्टर चैतन्य हे दरवाजा लाव रे. हे अनुज.
मिस्टर
लाव पूर्ण दगड काढ. तर अशा प्रकारे ह्यांचं ट्युशन घेत आहे. नक्की पूर्ण ब्लॉग पहा.
माझ्या माझ्या पप्पा हो.
झाला का तुझा अभ्यास? काय लिहिलंस तू? तर ह्यांना बारा खडी लिहिलेली आहे. वाच.
ग
पटपाट.
ख ख ग घ च ज ज
तर ह्याला पाहून सुद्धा वाचता येत नाही ही एक मार खाणार आहे आता. पण राहू दे आता लेकरू आहे म्हणून मारीत नाही. अभ्यासाकडे लक्ष नाही तेव्हा का ती तिकडं गुंग आहे. ए कविता पाठ केली का रे इंग्लिशची? कर लवकर. तुझा झाला का रे अभ्यास? हा?
हो.
हा लवकर कर. तर मित्रांनो मार खात आहेत मुले. येत नाही बेसिक नॉलेज नाही राहिलेलं. त्याच्यामुळं थोडंसं एक पालकाची जिम्मेदारी आहे की त्यांनी त्यांच्या मुलाकडं लक्ष देणे आणि मोबाईलकडं थोडंसं दुर्लक्ष करणे.
पप्पा आपा पप्पा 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 पप्पू पप्पू पप्पू
मोबाईलवर जास्त लेकरांना मोबाईल देऊ नका. आणि गपनामध्ये मोबाईलवर थोडंसं आपण अं, लेकरांपासून थोडासा दूर ठेवा आणि मुलांचा रोज होमवर्क तुम्ही घ्या.
बघा ना
पोरं डोंगरावर भाळली
पोरं डोंगालावर भालली
त्याच्या नादी लागून या
तिच्या नादी लागून या.
अख्ख्या रानात पांगली.
अख्ख्या रानात पांगली.
पोरं डोंगरावर भाळली
पोरं डोंगालावर भालली.
रान गवताची फुलं
रानगवताचे फुलं.
त्याच्या कानामध्ये डुल
तिच्या कानामध्ये डोल.
अन चाईचा मोहर.
आणि चावळीचा मोहर.
गळ्यामध्ये गळसर.
गळ्यामध्ये गरसळ.
आहो टणटणी फुलली.
अहो टणटणी फुलली.
तिच्या नाकामध्ये फुली.
त्या नाकामध्ये फुली.
अन बुरांडीची फुलं.
आणि बोरांडीची फुलं.
तिनं केसात माळली.
तिच्या त्याच्यात मारली.
पोरं डोंगरावर भाळली.
बोल डोंगरावर भालली.
पोरं माळावर खेळली.
बोल माळावर खेळली.
अन वाऱ्यासंग बोलली.
आणि रागेसन बोलली.
वड पारंबीचा झुला.
बोल बारांडीचा झुला.
तिच्या गेला आभाळाला.
तिच्या गेला आवाज आला.
पान सांबरीच बोंड.
पार पांढरीचा भोल.
लाल झालं तोंड.
लाल झालं तोंड.
अहो हसता हसता.
आवळ हातात हातात.
मऊ गावात लळली.
मऊ गोळा तरळली.
पोर डोंगरावर भाळली.
पोर डोंगरावर भाळली.
गाई दांड्याच्या वाटानं.
गाई लांडाच्या वाटानं.
चाली यंगत नेटानं.
चाली एकट नाटन
ढोल ढगांचा वाजला.
डोला ढगांचा वाजला.
नाच मोरांचा पाहिला.
नाच मोरांचा पाहिला.
आली पाऊस पहाळी.
आला पाऊस पाहाली.
तवा गडदी पळाली.
दवा गरदी पळाली.
आहो पावसानं भिजवली.
आवा पावसानं भिजवली.
तरी उन्हात वाळली.
अव उन्हात वाळली.
पोरं डोंगरावर भाळली.
मला डोंगरावर भागली.
तर नमस्कार मित्रांनो मी तुमचा Govind kale आणि ही माझी मिसेस. तर आज आमच्या बायकोच्या बहिणीचा मुलगा माझ्यापाशी आलेला आहे होमवर्क करायला म्हणजेच गृहपाठ करायला. तर मी त्याचं वाचन बघितलं खूप सुंदर असं वाचन करतो तो. तर तो तुम्ही पण वाचन त्याचं पहा. ए चल रे मन.
पडघमावरती टिपल टिपली पडली.
पहिल्यापासून वाच इथून वाच इथून इथून वाच ना
कुठून? ती नाही वाच. पडघमावरती टिपली पडली तडम तड तड तडम. कोलावर थेंब प टपोरे तडम तड तड.
नीट वाच की काय वाचायलाच काय
म्हातारी हरभरे
काय काय
हरभरे
तर खूप सुंदर असं वाचन चालू आहे. तुम्ही पाहतच राहा. म्हण रे पटकन.
त्या भागीसारखंच आहेस ना घ्याडक्या त्या भागीला साधा नंबर सांगता ना काल
भरतडे ते ढगात गडगड.
तर आपण पाहतच आहात. मी थोडस वाचन करतो मला बी येतंय की नाही नाही तर पुन्हा म्हणता तुम्ही की हे कसं म्हणाले. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम.
अरे उरक ना
कौलावर थेंब टपोरे तडम तडम तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगम गडम.
म्हातार म्हातार म्हातार
थेंबासोबत वीज कोसळे कडम कड कडकडम.
म्हातार म्हातार
काय
थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग.
म्हातार म्हातार म्हातार
नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग.
म्हातार म्हातार म्हातार
पाऊस धारा मध्येच वारा पान सळसळून.
म्हातार म्हातार म्हातार
धरतीच्या रध्रा रध्रातून संगीत आले झुळून.
म्हातारा म्हातारा
तर मला वाचन जमलेलं आहे.
अव अवघड आहे ना ते.
लेकरांना खूप अवघड वाटतं. पण क्रिकेटमध्ये एक नंबर आहे बरं का. क्रिकेटमध्ये पहिल्या बॉलला सिक्स मारायचा प्रयत्न करतो तो. इकडे बघ रे इकडे बघ रे चैतन्य. सायकल खेळायची का? उड्या हाणायच्या का? आणि ते दोन बदक त्या बघा ते तिकडे बसलेले.
अरे अरे उठ ह्याला सांगा ना
काय यांना काही अरे उठणार टाइम झाला शाळेचा.
बाहु बाहुबली
साडे नऊ वाजले.
मार खाशील बरं का बाळा तू गणपत राहिलं उरक र
उठ लवकर. तर मित्रांनो माझा ब्लॉग दररोज पहा आणि आमचे ब्लॉग कसे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअरिंग नक्की करा मित्रांनो.
चालेल जीवाला
तर ही आलेली आहे माझी चिमुकली. तर ही आता वाचन करणार आहे. हिचं बी आपण थोडी परीक्षा घेऊ. चल ये इकडं. ही पण खूप छान अभ्यास करते मित्रांनो.
जाऊ का मग
तर ही बी वाचणार आहे ही बी तशीच वाचणार आहे.
हं.
पार पाडम गमवती टिप्परी पडली तम- तडम तड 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 तडम कोला राव रा कोला रावर
पडघम वरती टिपरी ए तसं नाही तसं नाही. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम.
म्हातार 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 म्हातार
म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम.
म्हातार म्हातार म्हातार
थेंबा सोबत वीज कोसळे कडम कडकड कडम.
म्हातार म्हातार म्हातार
थेंबा भोवती जलात उठती
अरे उरक ना
म्हातार
तरंग
माझ्या चिची का धरून तुला
म्हातार म्हातार
थरथर तरंग. हा, वाच.
पाडंगम वरती टिपरी पडली तडम तड
येतंय का येतंय का काही? हे बघा ही असली हिला सुद्धा मराठी येत नाही मित्रांनो.
नाही ती कालची कविता वाच कालची कविता
english स्कूलला मी माझ्या लेकरांना घातलं होतं पण अं, झालं असं काय तर त्यांना मराठी येईना गेली. आज त्या मराठीमुळं आम्ही डोकं दुखून
म्हणून सरस्वती प्रार्थना विद्यालय किती सुरू झालं टाकलं मला पोर डोंगरावर भारली त्याच्या नदीत लोकरिया अख्ख्या रानात पांघरली पोर डोंगरावर भारली रा रानगावाची फूल तिच्या का कानामधी टोली.
डोकं दुखायला लागलंय त्याच्यामुळं मी हताश होऊन माझे मुलं english स्कूलमधून काढून आज मराठी शाळेत टाकलेत आणि त्यांना थोडंसं वाचन आता यायलंय. अं, पाहूया पुन्हा पुढं काय होतंय ती. नक्की आपण माझे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या आणि रोज घरी त्यांचा अभ्यास घ्या होमवर्क घ्या त्यांच्याकडे लक्ष द्या आणि नाही आलं तर तुम्ही त्यांना धो धो धुवा असं.
नाही आली की तुम्ही
पण मुलांवर लक्ष द्या जसं मी देत आहे तसं तुम्हीही द्या. धन्यवाद.